काय ग वहिनी, मला करमत नाही आता. माझी भाची पण घरी नाही आहे. तुला म्हटलं मी अनुरागला कॉल कर, लवकर ये म्हणा त्याला टूरवरून. हो, आणि नंदू पण सारा सकाळपासूनचा गेला आणि आला पण नाही. हो ना, त्याच्या नावाची आफत आली घरी लागेच तर पण तो आला नाही. हो का ताई, तुम्ही तर खूपच हुशार आहे हो. आ आता भाचे झाले म्हणून का? आ भाचे आहे म्हणून झालं का? आता आम्हाला विसरले का? वहिनी पण लाडाची नाही, भाऊ पण लाडाचा नाही, भाचे लाडाचे झाले तुमच्या. खूपच आहे बा ताई, मंदा ताई तुम्ही. <laughs> नाही हो ताई, मला तर भाऊ पण आवडतो माझा, माझी वहिनी पण खूपच छान आहे, मस्त लाडवासारखी, मस्त गोड गोड, मस्त आहे माझी वहिनी तर. आणि माझी भाची तर सर्वात सुंदर. हा, मला सगळेच जण आवडते. हो, हिला नाही माहित बाई काय आवडते काय नाही तर. काय हो हर्षाताई, तुम्हाला पण तुमची भाचीच आवडते? काही मजाक नका घेऊ आमच्या दोघा नवरा बायकोची. हो ना तर, खरंच ना, खरंच ग वहिनी, खरंच. अच्छा वहिनी, म्हणजे माझा राग आला तुला आहे ना? मी भाचे माझ्या आवडीचे म्हटलं तर. काय ग वहिनी, आता माझे भाचे लाडाचे नाही राहणार तर का? तुम्ही लहान आहे की ते लहान आहे? आ माझ्या हाताखाली खेळले आहे, मी त्यांचे सगळं पुरवलं आहे, त्यांना आंघोळ करून दिली आहे, त्यांना जेवण चारलं, त्यांना गोष्टी या सांगितल्या, मांडीवर खेळवलं. आणि आता आज ते मोठे झाले तर मला त्यांची विना करमणार काय? हा सांगा बरं तुम्ही. काय हो वहिनी, तुम्ही आहे म्हणून आम्ही इथे आहे, आणि तुम्हीच नसले तर आम्ही इथं असतो का? मग सांगा बरं तुम्ही. नाही हो ताई, मला राग वगैरे नाही आला, मी तर अशीच मस्करी करते तुमची. <laughs> हा असं आहे ते वहिनी. बरं बरं, टेन्शन नका घेऊ ताई, तुमचे लाडाचे भाषे येतेच. अनुरागला मी सकाळी कॉल केला होता, तो म्हणे मी आज येतो म्हणे आई म्हणे 5 वाजेपर्यंत. आता 5 ते 6 झाले तर आता तो येतच असेल, रस्त्यानेच असेल. आणि राहिली गोष्ट नंदूची, तो पण सकाळीच गेला तर तो पण आता 6 वाजेपर्यंत येतेच. हो, काय भारी आफत आली होती हो त्याच्यावर आज. तर चित्राबाई तर मला काही पण बच्चलच दिसते बापा, काहीही गोष्टी घेऊन येते. तुमचा नंदूच होता म्हणे. मला तर बाई माझी तळपायातली मस्तकातच गेली होती एकदम आग. हो ना तर. काय हो तिच्या तोंडाला करता आहे का बोलायचं?
आई.
हा काऊन रे, काय झालं?
आई काय काय म्हणता आई, दादा घरी राहून अशीच फालतूची कामं करते काही? हा चुती आहे काही दादा, चुती असाले? हा
ए अनुराग, ए फालतूच वगैरे बोलू नको. काय म्हटलं तू, चुत्या वगैरे? आ तुला समजत नाही काय? आई वगैरे बसली आहे म्हणून इथे कसं बोलायला पाहिजे तर? एक दिन खाण्याखाली जास्त आगाऊचं बोलायचं नाही.
अगं तूच सांग मला, दादा घरी राहून अशी फालतूची कामं करते. हा त्याला आधीच वावरशीत सांभाळायला दिलं, ते सांभाळायला नाही पाहिजे का त्यानं? त्याचं आता लग्न करूनच देणार होतो ना, एवढा उतू चालला होता का तो? हा तूच सांग आता, माझं बरोबर नाही आहे का? अगं मी म्हणणार नव्हतो पण पूर्ण गावात खबर आहे मला. आल्याला ते बाल्याभाऊ का म्हणते सांग का तुला? अरे का म्हणते म्हणते तुझ्या भावानं तर म्हणते पोरगी पळून नेली म्हणते काजल नावाची, असं सांगत होता तो.
हे तर माय बाई. हो का? मला एक गोष्ट सांग, गावात ही गोष्ट पसरली आहे का काजल पळून गेली, पण कोणासोबत पळून गेली हे अजून माहित नाही. तू खरं खरं सांग, तुला कोणा सांगितलं? राजू भाऊ, बाल्या भाऊन सांगितलं ना तुले?
नाही का आत्या, आम्ही दोघं चार जण बोलत होतो त्या चित्राबाईच्या गेट जवळ नाही का, आणि तिच्या घरासमोरच आम्ही उभं झालो, ते मला भेटले तर ते म्हणे गावातली खुशखबरी ऐकली नाही का म्हणे. ते अशी मजा उडवत होती की काजल पळाली म्हणून. त्यांना पण माहित नव्हतं की नंदूदादानं तिला पळून नेलं म्हणून. तर ते म्हणत होते की पळून गेली बा. मी म्हटलं गेली असेल कोणासोबत, विलास भाऊची लागले म्हटलं आता. तर मागून हे आली चित्राबाई आणि ते म्हणे तो मुलगा आणखी कोणीच नाही म्हणे, तुया भाऊ नंदू आहे म्हणे, तो म्हणे असा, ते म्हणे अशी, म्हणून म्हणून मला माहित पडलं.
काय रे देवा, काय बच्चल बाईच्या तोंडाला लागला रे तू? तिचं काय ऐकून राहिला? पुऱ्या गावात बॉम्ब फैलून राहिली वाटते बाई ते. काय ले का महाराजा, चित्राचं ऐकलं का तुला? चित्राचं ऐकाले?
हो, चित्राचं ऐकलं.
अरे जाय पाणी गिनी पे, काही चित्रात काही ढंग आहे का रे चित्रात? हो सारा उशीर चालला बाबा, बोलू बोलू एकदम एवढ्या बाहेर नाही बोला लागत रे. आ मोठा भाऊ आहे तू यावाला, पहिले समजून घेत जाणं. चित्रा लबाड आहे, आम्हाला आलती पहिले घरी सुनवालती ना, तिनं आम्हाला सुनवलं, आम्हाला तिनं भ्रमात टाकून दिलं होतं. आम्ही जरा कशा गावात चर्चा केल्या तर तुमचा नंदू नाही वय म्हणे, ते दुसरंच पोरगं वय म्हणे, नंदू सारखं फक्त अंगाला आहे म्हणे हट्ट खट्ट, तर म्हणून तुमचं पोरगं वाटलं होतं म्हणे, असं झालं ते.
अच्छा, म्हणजे असं आहे का ते? ते म्हणे ते लफडं म्हणे मीनच उघडकीस आणलं म्हणे, झपकन पचकन पाण्यात पडली म्हणे मी, आणि ते पडल्याबरोबर मला तिचाच चेहरा दिसला म्हणे, त्याच भाऊ होता म्हणे, मी 101% गॅरंटी देतो म्हणे, असं इतक्या बार सांगितलं आहे तिनं, तर मग काय खरं नाही वाटणार गो.
वहिनी तू आता एक काम कर, आधी तिच्या घरी जा, चित्राच्या घरी, आणि तिला कान बजावणी दे चांगली. तिला म्हण असं फालतू माझ्या मुलाचं नाव खराब नको करू म्हणा, आ स्वतः पानसट होऊन नको बसू म्हणा, नाहीतर माझ्यासारखी वाईट नाही राहणार म्हणा, असं तिला सांगून दे, नाहीतर पोलीस ठाण्यात रिपोर्ट देते म्हणा तुझा मला म्हणा. हो खूपच करताय ती, आ पूर्ण गावात नंदूचं नाव खराब केलं तिनं. आता चल बरं मम्मी येते तुझ्यासोबत, मी पण बोलू लागते तिला. हो हो तशीच करतो ना मी, तशीच करतो, जातो पहिले कानाखाली देते तिच्यावाल्या. नुसतं लबाड लांडग्यासारखी कैच्या काही कैच्या काही बकत राहते, माणसं नाही दिसत तिले, कंस नाही दिसत, चालली माणसं ढोरा डुकरासारखी बोंबलाले. काय माहित कुत्री वय का काय माहित बाबा, पुऱ्या गावात बोंबलत राहते कुत्र्याने भुकत इथं तिथं इथं तिथं पानसटवाणी. नाही ग वहिनी, एकदम रागात नको बोलू, थोडं पद्धतशीर प्रेमाने समजून सांग तिला. काय आता ती पण एक म्याड म्हणून सोडून दे ग तिला, असं वय राहते कोणाला, प्रेमाने समजून सांग, नाही समजली तर मग बघू काय करायचं तर.
अच्छा सगळं काही कर, आईला जाऊ दे, तू घरीच राह आता. हो मी आता खूप दिवसानं आलो, मला काही गोष्टी गिष्टी सांग मस्त.
हो रे मा बबड्या, तुझ्या विना तर मला करमतच नव्हतं रे, तुझीच वाट बघत आहे मी किती वेळची. हा हो, त्या आधी जा, आंघोळ वगैरे कर, फ्रेश हो, नंतर मग ये आत्याजवळ. हा जा बा जा.
काहून तुम्ही एकदम असे माझ्या तोंडासमोर असे उभे झाले जसे काही मला मारायला आले? हा आई, आत्या, अनुराग काहून रे बा असं असं काहून?
काय होय आ काय काम करतो तू गावात? कुणाला पळून नेलं तू ना? काय लिखा काजलच्या माजलच्या मागं लागला? आ
काय काय बोलताय आई तू? काहीच्या काही फालतूच्या फालतू. कोणाला पळवलं मी? कोण सांगे तुले? काय दादा फालतूच्या फालतू म्हणतं? हा पुऱ्या गावातल्या लोकांना चर्चेत आहे. हा तुला काजलले पळवून नेलं म्हणून, ते विलासची काजल, तिला 10 वर्षाची पोरगी आहे म्हणते, ते डोंबडीवाली काजल, तिला घेऊन पाहायला म्हणते राजा. आणि घरी येऊन का खोटं बोलतं का आता तू? खोटं बोलाले अबे नाक नाही ठेवलं दादा तू ना. बे अनुराग पागल आहे का बे? हा देऊ काय कानाखाली तुझ्यावाल्या? मोठा भाऊ आहे ना मी, तोंड सांभाळून बोलणं, काय बोलून राहिला? हा कोण सांगे बे तुले असं पडून गिळून नेलं म्हणून?
अरे ये ना, ये ना घरात, मजाक करू राहिलो ना आम्ही. काय बापा आनंद तुई, आता आम्ही असंच बाहेर निघालो, जातो म्हटलं जरासं फिराले, तर तूच आला बापा समोरून, असं झालं ते, नाही तर आम्ही काल त्याच्या तळ्यावर उभा आहे बापा.
तेच म्हटलं बा आई, माया तर एकदम घुटण्यातच गेली, कोणाला नेलं बा म्हटलं मी ना पळून, काहीच्या काही बोलून राहिली म्हटलं आई. हो ना.
ये घरात गिरात ये, जा फ्रेश घिश हो मस्त. हा चल आपण वरती बसू मस्त, बाकावर बसू मस्त, तिकडे गोष्टी करू.
हो आत्या हो, मी फ्रेश होतो ना, येतो, तुम्ही बसा तोपर्यंत.
थांब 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 नंद्या थांब.
अमाय काहून दादा काय झालं? हा काय झालं तुला?
काय काय म्हणतो काय सांगू हर्षा आहे ना काय काम केलं तर? हा याले घरात तरी राहिले जागा आहे काय? घरात तरी राहिले जागा आहे का म्हटलं लवकर हाकल नंद्या, लवकर घराच्या बाहेर निघ तू. हा त्यावर हे हे वेळ नको येऊ देऊ का बाबा लातीनं बाहेर काढून म्हणून तुले. लवकर सीधा हातानं बाहेर जाय तू.
अमाय काहून असे बोलून राहिले हो बापा? काय केलं त्यानं? हा माझ्या पोरानं काय केलं म्हटलं? काहीच्या काही बोलून राहिले, काय केलं त्यानं असं हाकलून राहिले त्याला घराच्या बाहेर? हा सर्वच आहे बाबा, सर्व जाग्यावर आले, बरं झालं काही विकलं नाही त्यानं.
अहो बैताड तोंडे, या कोळ्या तोंडाचे काय सांगू तुले, त्या काजलली घेऊन पयाला म्हणते ना ह्या. कुठं टाकलं त्या विलासच्या बायकोले रे तू ना? हा 10 वर्षाची पोरगी आणले का तिले? काही लाज आहे का तुले? कोणाच्या बायका घेऊन पळत असते काय? हा कुठं पाहिलं तू ना असं परिवारात? कुठं पाहिलं म्हटलं आपल्या परिवारात असं बायको घेऊन पळणं? हा लेका एवढंच होतं एखादा कुवारी पोरगी घेऊन पळता. हा लग्न करून दिलं असतं तू येवालं. हा लग्न झालेले बायले घेऊन पळून राहिला लेका तू, काय माणूस आहे का बे तू?
हे तर माय बाई इथं हेच आहे हो बापा. हट बापा. अव माय बाई पाय दादा तुला पण तोच प्रॉब्लेम आहे वाटते है ना? आता तुला पण समजून सांगावं लागेल.
म्हणजे म्हणजे काय झालं, काय झालं म्हटलं सांग बरं.
ओ नंदूची बाबा तुम्ही मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला हे कोण सांगितलं का काजलले आपला नंदू घेऊन पळाला म्हणून?
मला कोणी सांगितलं म्हणजे पूर्ण गावात चर्चा चालू आहे का या पोट्ट्यानं त्या काजलली घेऊन पळालं म्हणून? काय हे पोट्ट्याचं नाव काय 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 घेऊन राहिले हे लोक सांग बरं. हा माया नाक नाही ठेवलं म्हटलं गावात बोलाले नाक ठेवाले. आई सांग ना आई बाबाला समजवून. बाबा मी ना असं खरंच काहीच नाही केलं हो, असं मी ना खरंच काही नाही. मी आपल्या कामातल्या कामात सकाळी गेलो रात्री आलो, मी लागून तर जेवलो बी नाही, घरी बी जेवायला नाही आलो, गावात ज्या बाहेर होतो मी बाहेर गावले, आणि तुम्ही म्हणून राहिले राजू मी ना पळून नेली म्हणून. काय राजू हो? मग चित्रा कशी म्हणे मग? आ चित्रा म्हणे का तुमच्या पोरानं म्हणे काजलली घेऊन पळाला म्हणे, पुऱ्या गावात चर्चा आहे म्हणे, आणि चित्रा ज्यांना बाकी सर्व लोक होई म्हणे. मग हाव का तुमचं पोरगं आहे का म्हणे, तुमचं पोरगं आहे. चित्राच तर म्हणे मी सगळं पाहिलं म्हणे, पचकन गेली म्हणे पाण्यात म्हणे, पचकन पाहिलं म्हणे त्याले म्हणे मी. हाव ना तर.
अरे देवा वहिनी तुम्ही लवकर चित्राच्या घरी जा ना, तिची कान फोडणी करा बा. हो खूपच काहीच्या काही बचल बचल करताय. आधी अनुराग ना आता दादा. घ्या अरे घ्या. बरं दादा चिडू नको तू, घरात जा, घरात जा, हातपाय वगैरे धू, फ्रेश हो आणि बाहेर ये. तुला समजून सांगते मी सगळं. नंदूवर राग नको करू तू, नंदून तसं काही काम केलं नाहीये. आम्हाला पण खात्री पटली आहे, कारण की आम्हाला आमच्या पण कानावर अशी गोष्ट आली होती, पण ती गोष्ट मुळीच सत्य नाही आहे, ती मुळीच गोष्ट वेगळी आहे. हो तू जा आतमध्ये फ्रेश हो आणि बाहेर ये, मग सांगते मी तुला.
बरं बा ठीक आहे ठीक आहे. आता खात्री पटली म्हणा मले. झाक तर नाही झाकून राहील ना तुम्ही नंदूचा झाक झाकाले?
नाही हो नंदूची बाबा नाही, खरंच नाही.
बरं माहीतच पडते ना. हा नंतर का मला माहीत पडलं का पाय तुलाही बजाडन चांगला आणि त्यालाही बजाडन, लक्षात ठेवजो. होटच्या मायबीन माणूस इथं कामावून आलं, थकलं बाकलं ना घरी येऊन ह्या ऐका लागून राहिलं, काही आपलं त्यात हात नाही काही नाही ना कायच्या मायबीन.
वहिनी जा जा आधी त्या चित्राला बोलून ये तू जा. हो हो जातोस ना मी जातोस. काही धंदे नाही उरले आणि त्या कुत्रीले नुसतं इथे तिथे इथे तिथे कुत्रीसारखे भुकत राहते.
हा व शांताबाई, ही गोष्ट खरी आहे का बापा? त्या पाटलीनबाईचं पोरगं आहे का ते नंदूवालं? आ काजल सोबत पळालं ते? हा, नाही वसुमन, आम्हाला माहित नाही बिचारा, आम्हाला चेहरा दिसला. कोण सांगे हो तुले? काय माय, सऱ्या गावात बिचारे त्या चित्रीनं बम फैलून टाकली का पाटलीनबाईचं पोरग नंदू आहे, पाटलीनबाईचं पोरग नंदू आहे, काजल घेऊन पळाला, काजल घेऊन पळाला. पुरा गावात नाकात नऊ आणून टाकलं तिनं. कुत्रीवाणी इथे तिथे इथे तिथे भुकूनच राहील ते. आणि तुम्ही म्हणता माय तुम्हाला माहित नाही. कशी गोष्ट करता बापा? तेच आहे मला सांगणारे. माय, हे माहित आहे मला का चित्री तेच सांगून राहिली म्हणून. हो, पण खरं खरं माहित नाही ना. आणि ते पोटीला बाळ आहे चित्री, म्हणून तिच्या काही आम्ही कानावर घेतलं नाही बाई. हो ना, तर असं नाही, तिचं तोंड घेऊन ठेचलं म्हणा मी ना, जाग्यावरच तिचं तोंड ठेचलं. ते मग अशी मास्तरीन बाई नाही काय अंगणवाडीची, तिच्या समोर म्हणायला लागली. आली आणि आपलीच चबर चबर करते ना माय, आली तिकडून आपलीच चबर चबर करायला लागली. हो, ते काजलची गोष्ट ना म्हणे, काजलची गोष्ट, ते पाटलीन बाईचं पोरग नाही का म्हणे नंदू नावाचं, तो घेऊन पळाला म्हणे. सांग बाई, अशी आहे ते. आणि तिच्या माई म्या म्हटलंच तिले का म्हटलं, ती माय ती बहीण अशीच पळाली असती, तू अशीच पळाली असती, गावभर अशीच चर्चा चर्चा करत फिरले असता का म्हटलं तुम्ही? अशीच दौंडी पिटत फिरले असता का म्हटलं तुम्ही? आ का मी याच्यासोबत पळाली, ती माई बहीण याच्यासोबत पळाली आणि तो तिच्यासोबत पळाला. आ तुम्हाला दुसरे काम धंदे नाही का म्हटलं? म्हटलंच तिले मी, तोंडावर भेलीच नाही मी. अहो मग नाही तर काय माय, काही ढंग नाही माहिती तिच्या, बोलायला आकार नाही तिले. अहो वय नाही पाहत, सोय नाही पाहत, समोरचा माणूस नाही पाहत ना, काही बघत राहते. हो, असं वाटतंय का दिमागात शार्ट आहे जराशी, ते शार्ट असाले. पाय हो माय शांताबाई, मी बिचारे तुमच्याच घरी चालली होती व. हो, जरासं काम होतं हो मले. असं बोला ना, काय म्हणता? हा, काय म्हणता म्हटलं? अहो काही नाही माय, जरासं त्या चित्राच्या बाऱ्यात जरासं बोलायचं होतं हो तुम्हाला. हो, बोलली वांडायवानी इथं तिथं इथं तिथं माझ्या पोराची बदनामी करू राहिली ते का तुमच्या पोरानं म्हणते बा का माझ्या पोरानं बा त्या काजलला घेऊन पळाला म्हणून. सांग बरं बाई, पुऱ्या गावातच सांगून राहील ते का माय पोरग घेऊन पळालं, माय पोरग घेऊन पळालं. माय पोरग कामधंद्यावर गेलं ना, आता घरी आलं बिचार थकलं भाकलं, आणि त्याच्यावर अशा इल्जाम लावून लोक तर काय काय त्याचे घुटण्यात नाही जाईन काय? आ नाही ते पोट्ट रागी घाला तर चित्र तोंडावर दोन थापडा मारून काय सांग बरं बाई मले. हा, इले समजायला नाही पाहिजे का शांताबाई, तूच सांग. माय बाई, सांग बापा, नाकात नऊ आणून टाकला बापा या चित्रेनं. ते काजल तर अलगच राहिली, ते पयाली पयाली अलगच राहिली, पण हे काजलच बाबा भल्ला बंबाटा फैलून टाकला हिनं. पुऱ्या गावात हिचंच नाव होऊन राहिलं, काजल चित्रा, काजल चित्रा. आणि त्यात तुमचं पोरग. हो, तुमचं पोरग होय का नाही आम्हाला माहित नाही, पण चित्री भली बंब फैलवून राहिली. अहो त्याच्यासाठी माय, त्याच्यासाठी आली मी की त्याचं तोंड ठेचतो म्हटलं जाऊन. हो, तर मी म्हणतो शांताबाई जरा सोबत चल म्हणतो ती. हा अहो माय, काय सांगू तुले, त्या अनुरागले लोक काय काय म्हटलं तुमच्या त्या भाऊ गेला म्हणे पळून असं तसं. माणसं इथे बोलायला भेट नाही ना माहिती, माणसं इथे बोलायला भ्याले. माय पोरग चार चौकासोबत चार माणसासोबत बोलून राहिलो होतो म्हणते, तिथं जाऊन तोंड मारलं तिनं का मला बोलू देता काय? आणि तिने सप्पा सप्पा सांगून दिलं म्हणते का नंदू घेऊन पाहिला तुम्ही त्या भाऊ अनुरागचा. सांग माय. आणि त्यातल्या त्यात तिच्या बापाला बी सांगितलं. हा, तो घरी आल्याबरोबर त्याचा बाप त्याच्यावर खवलला आणि तो अनुराग आल्यावर मायावर खवलला. सांग बाई, आता काय करावं तर? काही नाही माय मंदा, एक काम कर, जाय ना चांगली तोंड ठेस तिची गोट्यानं. हो, तिची चांगली मुरली पाहिजे. हो, मुराले तर काय माय बचल बचल करत राहते व. नाही जाय तू आता, लय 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 लाडकपणा झाला तिचा मला. नाही आता बोलाच लागते. हो, पाणी डोक्याच्या वरती चालला आता. मंदा जाय जाय बोल तू, पोराची बदनामी करून नको घेऊ फालतू. हो, काही काही विचार नका करू तुम्ही आता. जा मंदाबाई, हो जा जा, चांगलं तोंड ठेसा तिचं वाला. हो, डबल बोललीच नाही पाहिजे ना ते.
हा, अशी कशी पागल आहे? खाणं पिणं सारं समजते, चांगलं राहणं समजते, मटकणं थट्टा नट्टा करणं समजते आणि बकल बकल करणं समजते आणि कोणत्या गोष्टी कुठे सांगा हे नाही समजत का तिले? हा, वांडाय तोंडी. अव पाटलीन बाई, तुम्ही ते म्हणता, मी ना सकाळीच तिचं तोंड ठेसलं. आम्ही चार चौघी बाया बोलून राहिलो होतो, ती मास्तरीन बाई होती, तर ते तेवढ्या ह्याच्यात तिने सांगितलं का पाटलीन बाईचं पोरग नंदू आहे म्हणून. माय हो का सुमनबाई? मग नाही तर काय माय, मास्तरीन बाई तर टचकन म्हणे तोंडावर, तिथं बोलायला आहेच मग. हो का म्हणे पाटलीन बाई तर भले संस्कार दाखवते म्हणे लेकराईवर, अशी लेकरं निघाले कोणा कोणाला अर्ध्या वयच्या बाईला घेऊन पळणारे म्हणे, अशी निघाले का म्हणे लेकरं, सांग बाई. आणि त्यातल्या त्यात तिनं मास्तरीनले म्हटलं चिमल तोंडी आहे ना, तिनं म्हटलं चैली. तर सांग सांग माय, तिचंही भांडण झालं आणि माय खटकलं, तर तिघी जणी भांडण झालं आणि तिला तोंडावर म्हटलंय मी ना, हो तू चैली आहे म्हटलं बाई, चैली आहे तू म्हटलंच मी तिले. नाही नाही, चला तुम्ही आता चला, जा दोघं जाऊन समजून येऊ तिले, चला. घरी येऊन चालते म्हणून अमाय तुला झाले म्हणू बाबा मी? हा, तुला काऊन लागलं ते? तुला कोण जमलं? चैली आहे का तू? हा, माझ्या घरी येऊन चैली का सांग ना, चैली असेल तर जमलं तुले. मी गिनी आहे चैली, तू चैली असेल ती पोरगी चैली असेल. अवय उदास तोंडे, सभ्यात तोंडाची.
आई आई कसं झालं हे? आ काय झालं हे? आ कसं काय झालं म्हटलं आई? आ मी काय ऐकून राहिलो हे? लोक मला काय काय नाही बोलून राहिले त्या गोष्टीवर. कसंच काय झालं आई हे सांग मला आता तू.
अरे राजा महाराजा माझ्या पिल्ल्या, मी काय सांगू रे बा तुला आता? काय त्या नशिबात लिहिलं होतं हे काय नाही तर. मी तुला राजा पहिलेच म्हटलं होतं का बाबू जराशी कमाई जास्त कर, खाऊन पिऊन उरली पाहिजे, घर गिर बांधणं झालं पाहिजे आपलंवालं. आ पाय बरं आता आपलं घरदार नाही बरोबर, आणि त्यातल्या त्यात खा प्यायची सोय एका टाइमाची लागते, कधी एका टाइमाची नाही लागत. आ
आई तुझ्या सर्व गोष्टी बरोबर आई, पण काजल अशी नव्हती आई, बिलकुलच नव्हती आई अशी काजल. आता हे असं कसं झालं माहित नाही आई. मग काजलची काही मजबुरी असेल, नक्कीच मजबुरी असेल आई काजलची, नाही तर काजल अशी काहीच नाही करत हो आई.
काय माहित राजा, मजबुरी होती बिचारी. अरे ते धनसंपत्तीच्या मागे धावली, धावणारे पोरगी आहे राजा ते. तू म्हणून राहिला अशी नव्हती, अरे धनसंपत्तीच्या मागे धावली ते, बाकी काही नाही. तिले घरात राजा एक टाइमाचं खाल नाही भेटे, सुकानं वावरात झाला गे. हा राहिले घर नाही सुद्धा, काय राहणार आहे ते तूच सांग, काय राहणार आहे म्हटलं. पाहिलं तिनं मग दुसऱ्या, आता दुसरा पाहिला, आता आता त्याला घेऊन पळाली, एकटी ते बॅग घेऊन तिच्या पुरीला घेऊन पळाली. आता काय गेली कुठे गेली काही माहित नाही बाबू मला.
आई तू घरी नव्हती का आई ती गेली तेव्हा? आ तू होती नाही का म्हटलं घरी?
नाही ना राजा, मी तिकडेच होती ना राजा. तिले पाहिलं अन बस. अरे तिला आम्ही ना पकडलं होतं, मार तिच्या त्या मांडीवर झोपणं काय त्याच्यावाल्या, अन काय त्याच्या गोष्टी आणि तिचे गाणे म्हणणं काय बापा. अरे तिले आणि त्याला पकडतच होतो आम्ही, तर काही नाही. हे चित्री नाही काय पार्वतीची पोट्टी, ते शिवून गेली मग आता त्याचा काही चेहरा दिसला नाही, तो पळून चालला गेला आणि तिले पकडलं मग काजलले. तर काही नाही राजा, तिले पकडलं पकडलं अन जा हलका मारला तिनं, अन लाती लातीनं आमच्या तिघीले पाडून दिलं आणि पळाली. आणि पळत आली तर सिद्धी गावाला पळाली. आम्हाला असं वाटलं घरागिरात राहीन बा म्हटलं, तर काय एकदम पळालीच ते, कुठं गेली त्याच्यासोबत गेली एकटी गेली काही माहित नाही राजा अजून.
हो काय राव आई, पुरं गाव चिडवून राहिलं आई मले. ही जड आहे म्हणते तू, बायकोला लाती खाली ठेवता नाही आलं म्हणते. अरे त्याकून काहीच नाही होत म्हणते, त्याकून काहीच कमावणं नाही होत म्हणते. हो हो हलक्या कमाईचं आहे म्हणे बा. काय रंगारंगाचे बोलले ते, काय रंग आई काय सांगू आई मी तुला आता. लय विचित्र विचित्र शब्दात बोलले आई लोक मले, अजूनही टवनं मारते मला पाहून.
विलास, अ बाबू विलास.
बोल ना शांताबाई, तुही मजाच घ्यायला आली असन माईवाली आता.
नाही रे बा विलास, मी तुझी मजाक नाही घेत रे, मी तुला धीर द्यायला आली, समजवायला आली मी तुले. हो, मी कशी मजाक घेणार आहे बाबू तुझी वाली? तू माझ्या भाऊ, मी तुझी बहीण.
समजव माय शांती आले, समजव माय जरा शिक. लयच तुटला हो बापा, लयच तुटला. तिच्या आवाजावरूनच समजायला येऊन राहिलं बापा. एका पोराची मनस्थिती एका माईच समजू शकते हो बापा. शांते जरा समजून सांग बापा भवाला ती आवल्या.
अरे शांताबाई, कसं झालं हे मीनं नाही काय म्हणजे असं खयालात मध्ये पण नव्हतं आणलं का काजल अशी कामं करण म्हणून. असं कसंच केलं काजलनं. अशी काजल नव्हतीच ना, काजल मस्त होती हो. अशी एकदम अचानक कशी काय झाली माहित नाही. आता थोडं थोडं सासू सुनीचं चालू राय, पण एकदम नाही. आता हे एकदमच केलं ना काजलनं.
बाबू विलास, तुला पूर्णपणे गॅरंटी आहे ना का तुझी काजल चांगली होती म्हणून? माहित आहे ना तुला तुझी काजल चांगली होती म्हणून?
हो शांताबाई, त्यात काहीच डाऊट नाही आहे ना, काहीच डाऊट नाही आहे. काजल चांगलीच होती, चांगलीच राहणार आहे.
बाबू विलास, तुला माहित होतं ना तुझी काजल तशी नाही आहे म्हणून? तुला अजूनही गॅरंटी आहे तर तुझी काजल तशी नव्हती, अशी अचानक कशी झाली? आता नवरा बायको एकामेकाचं मन समजू शकते का बा ह्या माणसाचं मन कायच्यात जाते, ह्या बाईचं मन कायच्यात जाते. सगळेच दोघांच्या मनमिळाव गोष्टी सगळ्या दोघा दोघा बायकोले नवऱ्याले माहित राहते, राहते का नाही? तर मग जरूरच काजलची काही ना काही मजबुरी असायला पाहिजे, तेव्हाच तिनं पैशासाठी हे काम केलं होय, एवढं मला गॅरंटी आहे. नाहीतर ते असे फालतू कामं काही करत नाही बाबू विलास. अन विलास, टेन्शन नको घेऊ तू जास्त, लवकरात लवकर काजल वापस येते. पाय ना तू समजदारी घे जरा शिक. आता तू तिला अग्निपरीक्षा द्यायला लावजो, ते अग्निपरीक्षा द्यायला तयार होईल जर ती सत्याची असन तर. आ आपण अग्निपरीक्षा घेतल्याशिवाय तिला घरात घेऊच नाही म्हणा, कारण की रामानच तर अग्निपरीक्षा घेतली होती सीता माताची. आ कायच्यासाठी? लोका खातीर घेतली होती. तर आपल्याला तसंच काहीतरी करावं लागेल ना. आ आता थांब ना थोडासा, येईनच ते, धीर घे थोडासा. तू एकदम हालून नको जाऊ आणि डिप्रेशन मध्ये नको जाऊ. हो, धीर घे म्हणाल जरासा.
हो शांताबाई, लोकांच्या तोंडाला हाडा आहे काय? मलेच तर हिजडा आ माणसात नाही आहे काय असं रंगरंगाचे बोलून राहिले माणसं आपल्या जे वट्यावर बसणारे किती रंगारंगाचे बोलते. आहा, तुले बायकोले लाती काल ठेवता नाही येत. अरे बापरे, काय काय रंगारंगाचं नाही बोलत हो. आता मी एकटा पडतो आणि ती चार तोंड पडते, बोलायला पुरत नाही आपलं तोंड, ऐकूनच घ्या लागते शेवटी माणसाले.
बरं, टेन्शन नको घेऊ तू, टेन्शन नको घेऊ. जाय घरात, हातपाय गितपाय धुई, जेवण गिवण कर. चल मी ताट वाढून देतो लागे तुले. हा चल.
हो दे माय शांत यायले जरासं जेवाले देव बापा, सकाळपासून उपाशी आहे व देवा जरा शिक जेवाले.
चाल रे घरात, देतो मी जेवायला, चाल समजवतो तुले मी अजून. चाल चल घरात चाल.
अरे बापरे अनुराग, लेका गावात एखादी खबर नाही फैलत तर लेका तू येऊन बी गेला लेका. अरे नाही का राजा भाऊ, माझी ड्युटी संपली ना, आलो मी आता. आता 2-3 दिवस मस्त सुट्ट्याच आहे मले. आता 2-3 दिवसात टूरवर गेलतो का नाही, आता काम संपलं पूर्ण, आता अजून 2-3 दिवसांनी जायला लागते. आता मधात सुट्ट्या राहते आम्हाला 2-3 दिवसाच्या, म्हणून आलो बा.
असं असं लेका पाय ना लेका, काय लेका तू गावातल्या बायका पळून राहिल्या लेका लग्नावाल्या, पाय ना कवा करतो तू लग्न तर.
काय बोलत आहे हो बा तुम्ही? कोणाची बायको पयाली म्हटलं? कोणाची बायको पयाली? हे तिची बिन आपतले का? पुऱ्या गावाला माहित आहे का? राहिली गोष्ट पेपरात यायची, बस तेवढंच राहिलं आता. हा, नाही तर पुऱ्या गावाला माहित आहे का, तुलाच माहित नाही. हे तिची बिनापत. नाही का राजा भाऊ, तसं किसं काही नाही. आता गावात घडलेली गोष्ट माहित नाही राहत अशी गोष्ट नाही आहे. पण आता तिकडे मी टूरवर गेलो होतो तर गोष्ट कशी माहित पडणार आहे मला? आणि 2-3 दिवस झाले मी इकडे फोन बी नाही केला, त्यात कोणालाच फोन नाही केला, मित्राला नाही केला, घरी बी नाही केला मी फोन. तर त्याच्यानं मला काही माहित नाही राजू.
असं असं काय ले का तो विलास नाही का बे तो विलास? हा, त्याची बायको पाहिलेले का?
हा, काय बोलता ते? काजल काजल नाव आहे वाटते ना तिचं. नाही हो राजू, काही बोलता काय? ते बाई एवढी चांगली आहे ना, कशी काय पळणार आहे? काही काही बोलता का राजू? अबे यार, जैसा दिखता है वैसा रहता नहीं ना. आता ते काजल दिखी क्या तेरे को ऐसी, पर निकली ना, निकली ना, वो भाग गई किसी और के साथ. हाँ हाँ क्या? अरे यार, विलास भाई की तो लग गई यार.
अरे विलास भाई नहीं, बहन है, बहन, विलास बहन है वो. उसको पत्नी को कैसे रखना पड़ता, उसको क्या चाहिए, पैसा, धन दौलत, हाँ, उसको कुछ भी समझ में नहीं आता. अरे उसके घर में दो टाइम के खाने के लिए नहीं रहता लेकर यार, क्या वो लड़की रहेगी क्या? हाँ, दो टाइम का अच्छे से खाने को चाहिए, हाँ, कपड़ा लत्ता सब लगता ना, घर चाहिए अच्छा वाला, हाँ, एक लड़की बोले तो सब सुविधाएं चाहिए, हाँ, नहीं तो फिर वो रहती नहीं, ऐसी भाग जाती.
अरे यार, बुरी बात है यार भाई लोग. अरे यही तो है रे, वो विलास बहन यही है.
अरे वो देखना, वो जा रहा वहां से, वही वही है विलास, वही जा रहा, देख देख देख, ओ वही है ना विलास भाई.
अरे भाई लोग, तुमने तो एकदम से उसे नारी बोलना ही पसंद कर दिया. हाँ, उसकी पत्नी भाग गई तो.
असं म्हणजे गावागावात चर्चा चालू आहे मायावाल्या, सर्व गावात चर्चा चालू आहे रे बा. तोंड दाखवायला जागा नाही ठेवली या पोरीनं, माया बायकोनं तोंड दाखवायला जागा नाही ठेवलं रे. काय करू न काय नाही, आता मराची इच्छा होऊन राहिली रे देवा.
अ भाऊ, अ भाऊ, मी बोलू काय जरासं? जरासं बोलू काय म्हटलं मी?
अरे चित्राबाई वाटते, बोला ना, काय म्हणता?
माय ते काजल पयाली ना, तुम्ही गोष्टी करून राहिले. तू जास्त भाऊ आहे राजा त्याच्यात नंद्या, त्यानं तर पयवलं तिले, तोच तर पळून घेऊन गेला. तोच तर होता त्या नदीच्या काठावर, त्याच्या मांडीवर तिचं डोकसं होतं. आ जास्त भाऊ आहे मोठा सांगून राहिला तर दुसऱ्यासोबत पयाली म्हणून, तू जास्त भावासोबत पयाली का ते?
हा, काही बोलतं का मायबीन? कुठच्या कुठं काही नको बोलू बा चित्राबाई, तुला सवय आहे म्हणते काहीच्या काही बोलायची. माझ्या भावावर काही काहीच्या काही बोलू नको बा. चार चौघा इथं जराशी बोलायच्या वेळेस अक्कल किक्कल आहे का तुले? मोठी सांगून राहिली, माझ्या भावाचं नाव घेऊन राहिली. आता पुऱ्या गावाला माहित नसतं का मग माझ्या भावानं पयवली म्हणून? हा, माझ्या भावानं पयवली म्हणून पुऱ्या गावाला माहित नसतं का म्हटलं?
मला काही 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 बोलायची सवय म्हणजे मी नसं लपड ते उघडकीस आणलं. हा, उघडकीस आणाले सारं झाकलं झाकलं होतं, पचकन गेली तिथं मी, पचकन झाले आणि ते इथं लफड तोडलं. तोडलं म्हणजे फुटलं ते लफडं. माया मागं चार पाच बायका आलत्या, त्याले बी दिसलं. मग त्याले दिसाले विचारून गेला गेलं, साऱ्या गावालाच माहित आहे. हो, यायला नसेल माहित, तुझ्याच भाऊ होता बाबू.
का हो राजूभाऊ, काय म्हणते चित्राबाई, खरं आहे का हे?
काय माहित राजा, पण चित्राबाईने उघडकीस आणलं हे गोष्ट खरी आहे. तिच्या जनात लफडं फुटलं राजा, तेच गेली होती तिथं पाण्यात. त्या भाऊ नदीच्या काठी असेल ना मग होऊ शकते त्या भाऊ असेल. त्या भाऊ म्हणजे माहित होणार, त्या भाऊ येऊन राहिलं. त्या भाऊ आता मला माहित नाही कोण आहे आणि काय नाही तर, पण ते म्हणते बा त्या भाऊ आहे म्हणून. तसं तर आम्हाला आता माहित पडलं, हिनं तुझ्या समोर सांगितलं नाही तर आम्हाला बी नव्हतं माहित.
काय राजा, नंद्याला अशा गोष्टी शोभते का राजा? त्याला का बायको भेटली नसते का बे? काहीच्या काही कामं करते राजा त्या भाऊ.
हाव ना राजा, घरी संपत्ती आहे, त्या सगळ्या गोष्टी बरोबर आहे ना. अशा कोणाच्या बायका घेऊन पहिलं चांगलं आहे का? हा 10 वर्षाची पोरगी आहे ना त्या विलासले, त्याच्या बायकोले. काय राजा त्या भाऊ.
अकलीचा कांदा असन बी तो तो बी विलासलेच म्हणतो आपण, विलासपेक्षा त्या भाऊ दिसला राजा मला.
मग तुम्हाला वाटलं मी खोटी बोलतो? मी काय खोटी बोलतो बापा? खोटी बोलाले जे आहे ते सांगितलं, बाकी काय? आपलाच दाना बिचकला आहे तर दुसऱ्याला म्हणून काय फायदा आपला दाना बिचकाले. काय म्हणतो मास्तरीन बाई, कुठं चालल्या बापा? हा कुठं नाही जी काकू, आता अंगणवाडीत चाललो होतो आम्ही. तर काही नाही, मास्तरीन बाई म्हणे जरा सुमन बाईले भेटून घेतो म्हणे. अमाय बोला ना मग मास्तरीन बाई, काय म्हणता? अरे मी म्हणत होती तुम्हाला, ते काजलचं काय मॅटर आहे, कुणासोबत पळायला ती? अशी गावभर चर्चा आहे ना, माझ्या पण कानावर आली. आता सुमनबाई भेटल्या म्हटलं तर चल त्यांनाच विचारते म्हटलं मी. अरे मास्तरीनबाई काही नाही, ते आता घरची परिस्थिती कमी आहे ना जरा शिक विलासच्या, म्हणजे विलास तिचा नवरा काजलचा, तर त्यात असं झालं का त्याची परिस्थिती आता कमजोरीची आली, जराशी गरिबीची आली, तर त्याच्यावर पैसा पाणी थोडंसं कमी राहे, तर पैशासाठी वय वाटते ते पळाली, असं माझ्या कानावर गोष्ट आली. हो का, पैशासाठी? पण त्यांना असं शोभते का हो, 10 वर्षाची मुलगी, हा इतके दिवस त्यांच्या लग्नाला झाले. काय बाई बाया, आजकालचं जनरेशनच कसं आहे तर काय माहित. अगे माय चित्रे, तू आली का हो? बापा काऊन हो बापा, हा तू आली का म्हणजे मी काय येऊ नाही शकत काय? नाही हो बापा, तसं नाही म्हणताय मी. रस्ते का माय बापाचे नाही ते बापाचे नाही आहे, कोणी येऊन जाऊ शकते त्याच्यावर. या कळकाले बोलून राहिली बापा, बोलायचं असेल तर बोलायचं, सरक तिकडे. अरे मास्तरीन बाई कुठे चालल्या बापा? अरे चित्रताई कुठे नाही, अंगणवाडीत चालली होती मी. तर काही नाही, आपल्या गावामध्ये ते बातमी पसरली आहे ना काजलची, बस तीच गोष्ट मी सुमन सोबत बोलत होते, सुमन ताई सोबत नाही का, तर तुम्ही आल्या मधात तेवढ्यात. अच्छा हो का मास्तरीन बाई? हो ना. आता काजलचं लफडं म्हणजे काय, वधू पण आपल्याच गावचा आणि वर पण आपल्याच गावची. म्हणजे होता काय बोलत काय तुम्ही? म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मुलगा पण इथलाच आणि ती काजल पण इथलीच, असं तुमच्या मनाचा अर्थ आहे हो ना? हो. आता ते पाटलीनबाईचं पोरग नाही का ते नंद्या, नंद्या नावाचं मोठं वालं, बस तो वर आहे आणि आपली काजलबाई वधू आहे. <laughs> अगं बाई हो का, माय बाई. पाटलीनबाईच्या पोराला शोभते तरी का असले काम? पाटलीनबाई तर खूपच संस्कार दाखवत त्यांच्या मुलांवर. आ का व चित्रे, खरंच पाटलीनबाईचं पोरगच होय ना का अजून भलतं सलतं पोरग निघन आणि पुऱ्या गावात तू अशीच फैलवत जाशील गोष्ट? आ चित्रा, पाटलीनबाईचं पोरग वय, पाटलीनबाईचं पोरग वय, आ नाही लाता खाशील का बा तू? आ जरासं विचार करत जाणार, जिथे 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 तोंड मारत होतं. पाय हो बाई, माई सत्याची बाजू आहे तर मला काही भेव नाही आहे, जो खोटा बोलत असेल त्याला भेव राहील. आ हो काय? पाय ना, तुला नाही एका दिवशी कोयत्यात बसायला लावलं आगीच्या, तर मग नावाची सुमन नाहीये. हा फोकणाऱ्या तानात राहते जिथे तिथं. अमाय पण शोभलं नाही बापा त्याच्या पोराले, नाही शोभलं पाटलीन बाईच्या ना काजलले नाही शोभलं. 10 वर्षाची पोरगी आहे काजलले. हो, आणि नवऱ्याला टाकून अशी पळून जाणं म्हणजे चांगलं नाही आहे बापा. आणि त्या पोराले, कुवाऱ्या पोराला घेऊन पळाली ते. आ त्या कुवाऱ्या पोराला तरी त्याच्यात काय दिसलं ना काय नाही बापा, लग्न झालेली बाई. आ आता प्रेम होय बाई, सांगता येते काय? आ अरे मावशीच्या वयाची असो त्याच्यावाल्या का मायच्या वयाची असो, आ त्याला आवडली तो घेऊन पळाला. <laughs> मज्जाच मज्जा आहे रे बापा देवा. सांग नाही का माय बाई, सांग बरं तर काय करत? अवा जवान सवान पोरी मागच राहिल्या ना, ह्या लग्न झालेल्या बायकाच चालल्या बापा. हो बाई, बायकाच चालल्या पुऱ्या. लग्न होऊन इथे येऊन जाते मायच्या घरी, इथे इथं होऊन जाते मग मायच्या घरी आल्यावर. अमाय, आ मी काय चालली हो बाबा? आ मी काय चालली म्हटलं, मलाच म्हणून राहिला तू मायच्या घरी येऊन चालते म्हणून. अमाय तुले घरी म्हणू बाबा मी? आ तुले काऊन लागलं ते? तुले कोण जमलं? चैली आहे का तू? आ मायच्या घरी येऊन चैली का सांग ना. चैली असेल तर जमलं तुले. मी गिनी आहे चैली, तू चैली असेल ना, तुझी पोरगी चैली असेल. अवय उदास तोंडे, चबऱ्यात तोंडाची. आ मले काय चैली म्हणून राहिली? तूच चैली असशील ना, म्हणून तर मायच्या घरी येऊन बसली नवऱ्याला टाकून. मला सांगून राहिली चैल्यावानाची. आ फोकणाऱ्या ताणत राहते इथं तिथं इथं तिथं शपारली काय? आ जरासं तोंड आवरून बोलत जाणं. आ तेच जर त्या मायनं अशी लफडे केली असती तर पुऱ्या गावभर चर्चा केली असती का हो तुला? आ मा मायनं लफडं केलं, माय मायनं लफडं केलं, याच्या याच्या पोरासोबत पळाली आणि त्या पोराचे 17 नाव घेऊन राहील तू. लाज वाटते तुला काही? आ एक टाइम होता त्या घरी खाली नाही भेटे ना त्या मायले, ते स्वतःच्या घरी नेऊन चारे म्हटलं. आ आणि तू तिच्याच बद्दलची आता अशी वाईट वाईट गोष्ट सांगून राहिली लोकाईले. भला हरी घेऊन राहिला का हो तुले? जिथं तिथं जिथं तिथं जिथं तिथं तोंड मारता. हो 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 सुमनबाई, तुमचं बरोबर आहे. चित्राताई, तुम्ही एकदम अशा इतक्या इतक्या गोष्टी नाही सांगायला पाहिजे लोकांना. हा ठीक आहे, आता आम्ही होतो म्हणून आम्ही नाही सांगणार कोणाला, तरी पण आमच्यावरच तरी कशाला विश्वास ठेवला? कोणाच्या पुढे अशा गोष्टी बसते का? आता पळाली हे गोष्ट ठीक आहे सांगितलं, कोणासोबत पळाली, का पळाली? आणि नेहमी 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 तुम्ही एकच एक गोष्ट आणि तिच्याबद्दलच किती वाईट साईड बोलता तुम्ही. म्हणून मला पण असं वाटते की नाही बोलायला पाहिजे तुम्ही. हो वा हो, तू इथे गुण भाग्य आता चिमल्यात तोंडाचे. माझ्या नशिबात तर सारे फुटक्या भोकाचेच भरलाय का काय माहित बाबा. हो ना, तर जिथं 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 तिथं मला नवराच सांगते मायावाला. चिमल्या तोंडाची तू असणार, तू मला कशाला म्हणते ग? आ हेच कारण आहे, हेच कारण आहे. तुला तुला जर सरळ चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं ना, तू समजत नाही. हेच कारण आहे, लोक तुला बार बार हेच म्हणतात की नवरा टाकून इथं आली आणि चैली. हे गोष्ट सर्वांची बरोबर आहे. तुझं चुकीचं आहे असं वागणं. आ तुला चांगल्यासाठी कोणी सांगते तर उलट त्यांनाच तू उलट उत्तर देते, आणि ते पण घाण प्रकारमध्ये, घाण शब्दात. काही ना काही काही ना काही अंगाच्या गोष्टीवरून टोपण नाव पाडून देते चिमल्या तोंडाची काय. आ आता चिमली असो का काही असो, आ तुला काय करावं लागते ग? तुझ्यापेक्षा तर माझं अजूनही वरिष्ठच आहे मी. वरिष्ठ असाला दोन चार गोष्टीचं नॉलेज पण आहे आणि एक मास्तरीन पण आहे, अंगणवाडीची सेविका. तू बघ ना काय आहे तू. आ इथं एवढ्या उन्हीतान्हात कामा धंद्याला जा लागते ना राहा लागते. मोठी सांगून राहिली चिमल्या तोंडाची म्हणून राहिली म्हणे. अवय नवऱ्याच्या घरीच तर नाही टिकली हो माय तू, नवऱ्याच्या घरी टिकाले.
हो, मलेच म्हणत जा ना, मलेच म्हणत जा. अहो तुम्ही चांगल्या नाही म्हणून तर चांगल्या माणसाचं बोलणं तुम्हाला आवडत नाही. तुम्ही पुऱ्या गाववाल्या बेकार आहे ना मग, म्हणून तुम्हाला बोलणं झोमते तुम्हाला. मी सत्यवान स्त्री आहे म्हणून तुम्हाला माझ्या गोष्टी झोमते. हो हो हो, जाय जाय जाय, मोठी सत्यवान व्हायला चालली मायची. चला तर मित्रांनो, मग सांगा तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला. आ जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काजलचा हा पार्ट कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया उद्याच्या पार्टमध्ये. नमस्कार.